दिवा लावण्याची पद्धत ही प्राचीन काळापासूनच चालत आलेली आहे. आपल्या हिंदू धर्म ग्रंथामध्ये दिव्याशी संबंधित अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. दिवा लावल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. याशिवाय घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हा दिवा लावल्यानंतर आपल्याला या दिव्याच्या माध्यमातूनच काही विशिष्ट प्रकारचे शुभ आणि अशुभ दोन्ही संकेत मिळत असतात. शुभ आणि अशुभ दोन्ही संकेत मिळत असतात. जसे की अनेक वेळा तुम्हाला असा अनुभव आला असेल की तुम्ही पूजा केल्यानंतर थोड्या वेळात दिव्यामध्ये काही ना काहीतरी आकार बनतो, जसे की फूल बनणे, चंद्रकोर बनणे, त्रिशूल बनणे. या संकेताच्या माध्यमातूनच आपल्याला कळते की आपण केलेल्या पूजेचा देवाने स्वीकार केलेला आहे. या व्यतिरिक्त जर एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळली तर त्या व्यक्तीची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रूपासूनही मुक्ती मिळू शकते. तसेच देवाचे आशीर्वाद कायम सोबत आहेत असेही जाणवते. पण मित्रांनो, पूजा करत असताना एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्येच विझला तर ते फार अशुभ असते. ते येणाऱ्या संकटाचा किंवा घडणाऱ्या घटनेचा संकेत देत असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवा लावण्याची कोणते नियम आहेत, दिवा आपल्याला कोणते शुभ आणि अशुभ संकेत देत असतो आणि कोणत्या तेलाचा दिवा लाभदायक असतो. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, अग्निपुराणात असे सांगितले आहे, जो व्यक्ती मंदिरात किंवा एखाद्या ब्राह्मणाच्या घरात एक वर्षपर्यंत दिवा लावतो त्याला सर्व काही प्राप्त होतं, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चातुर्मासाच्या महिन्यामध्ये किंवा महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला जो व्यक्ती नदीच्या काठी किंवा एखाद्या मंदिरात जाऊन दिवा लावतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होते. अखंड दिवा लावण्याचे देखील यामध्ये फार महत्त्व सांगितले आहे. जोपर्यंत दिवा जळत असतो तोपर्यंत परमेश्वर हा तिथेच असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे दिवाजवळ मागितलेली प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते. घरामध्ये तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावल्यानंतर घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. घरातील सदस्यांना यश व कीर्ती मिळते. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार अखंड दिवा हा वास्तूच्या आग्नेय कोण्यात ठेवावा. या दिशेत दिवा ठेवल्याने शत्रूवर विजय मिळवता येतो. दिवा हा अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा असतो. जेव्हा सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो त्यावेळेस माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते. मित्रांनो, ज्या घरामध्ये रोज संध्याकाळी दिवा लागतो तेथील दारिद्र्याचा नाश होतो. असं मानलं जातं की ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेस अनेक वाईट शक्ती या जागृत होतात.
ज्या वेळेस आपण घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावतो तेव्हा या वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी आपल्याला घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात संध्याकाळच्या टाइमला दिवा लावला जात नाही त्या घरात नेहमीच अडचणी येत असतात. घरातील सदस्यांना कार्यामध्ये यश येत नाही, घरामध्ये सतत हेल्थ प्रॉब्लेम चालू असतात. अशा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. ज्या घरामध्ये लोक नेहमी दुःखी राहतात, निराश राहतात, तर त्या घरात दिवा हा महत्त्वाची भूमिका बजावतो. अंधकारातून प्रकाशाकडे आपल्या मनाला दिवा घेऊन जात असतो, यश, कीर्ती आणि समृद्धी देत असतो. आता मित्रांनो जाणून घेऊयात दिवा लावण्याचे काही नियम. मित्रांनो, दिवा लावत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा हा कधीही तुटलेला नसावा. दिव्याच्या कोणताही कोपरा हा तुटलेला नसावा. तुटलेला दिवा हा दारिद्र्याचे प्रतीक आहे. मुख्य प्रवेशद्वारावर जो दिवा लावला जातो तो मातीचा असावा. मातीचा दिवा हा पंचतत्वांपासून बनलेला असतो. पंचतत्व म्हणजे वारा, पाणी, माती आणि अग्नी. दिवा लावत असताना दिशेचे फार महत्त्व आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला काही गोष्टी माहीत नसल्यामुळे कोणत्याही दिशेला दिवा लावतो, त्यामुळे मग आपल्याला आर्थिक नुकसान तर होतेच, पण दिवा लावून सुद्धा आपल्याला त्याचा योग्य तो लाभ होत नाही. तर मित्रांनो, दिवा लावण्यासाठी उत्तर दिशा आणि पूर्व दिशा ही शुभ मानली जाते. पश्चिम दिशेला दिवा ठेवल्याने अनावश्यकरित्या पैसा वाया जातो. दक्षिण दिशेला पितरासाठी दिवा लावला जातो. मित्रांनो, तेलाचा दिवा हा नेहमी डाव्या साईडला व तुपाचा दिवा उजव्या साईडला लावावा. तुपाचा दिवा हा देवाला अर्पण करण्यासाठी लावतो आणि आपण तर तेलाचा दिवा हा मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावतो. तुपाचा दिवा लावणे हा अत्यंत फलदायी आहे, कारण की त्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरावर राहते. तेलाचा दिवा लावत असताना कापसाची जोडवात करून लावावी, तर तुपाचा दिवा लावत असताना लाल धागा वापरावा. प्रत्येकाच्या घरी सकाळ संध्याकाळ देवाजवळ, मुख्य दरवाजाजवळ, तुळशीजवळ असे अनेक ठिकाणी दिवे लावले जातात. कुणी कुणी तर आपल्या पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ देखील दिवा लावतो. मग हे असे असंख्य दिवे लावल्यानंतर दिव्यामधले तेल ज्यावेळेस संपते किंवा तूप संपतं त्यावेळेस जी वात उरते आणि मग बरेच जण ती वात उचलून कचरापेटीत टाकून देतात. तर तुम्हाला असंच न करता सर्वात महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे, तर ही वात जमा करून निर्माल्याबरोबर भारतीय पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा घराच्या खाली किंवा अंगणामध्ये एक खड्डा करून निर्माल्यासोबत तिची विल्हेवाट लावायची आहे. जर वात तुम्ही कचरापेटीत किंवा इतर ठिकाणी टाकून दिली तर मात्र याचा दोष तुम्हाला लागू शकतो.
कारण दिवा हा अज्ञान दूर करून व्यक्तीला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा आहे. ज्यावेळेस आपण दिवा लावतो त्यावेळेस सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाहू लागते. दिवा लावल्यामुळे देवाची कृपा देखील आपल्या परिवारावर राहते आणि अशातच दिवसभर दिवा लावल्यानंतर उरलेली जी वात आहे ती सिद्ध झालेली असते आणि अशी सिद्ध झालेली वात तुम्ही इकडे तिकडे कुठेही न टाकता तिला निर्माल्याबरोबर वाहत्या पाण्यात टाकायचे आहे किंवा मग घराच्या अंगणामध्ये खड्डा करून निर्माल्यासोबत तिची देखील विल्हेवाट लावायची आहे. जर घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा त्याच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतील तर त्यांनी रोज देवाच्या मूर्तीसमोर दिवा लावून तिथे 5 मिनिटे तरी बसावे. ज्यावेळेस आपण मूर्तीसमोर दिवा लावून बसतो त्यावेळेस दिवाच्या प्रकाशाची किरणेही मूर्तीवर आदळतात आणि परावर्तित होऊन त्यांच्या अंगावर पडतात, त्यामुळे निगेटिव्ह विचार जळून जातात. त्याचबरोबर सकारात्मक किरणे अंगावर पडल्यामुळे आपल्या रोगाचा नाश होतो, देवाची कृपा प्राप्त होते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस तो डायरेक्टली जमिनीवर न ठेवता तो फुलाच्या पाकळ्यात किंवा तांदळावर ठेवावा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण दिवा तांदळावर म्हणजेच अक्षदावर ठेवतो त्यामुळे आपल्याला ऐश्वर्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. घरामध्ये धनाची वाढ व्हावी यासाठी जिथे पिण्याच्या पाण्याचे भांडे ठेवलेले असते तिथे आपण तुपाचा दिवा लावू शकतो. पाण्याच्या पात्रात जर दिवा लावला तर पैसे संबंधित ज्या काही अडचणी आहेत, जसे की पैसा न टिकणे, पैसा जास्त खर्च होणे यासारख्या अडचणी दूर होतात. तसेच धनप्राप्तीचे अनेक मार्ग खुलतील आणि आर्थिक अडचण कमी होईल. मित्रांनो, पूजा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पूजेचा दिवा विझू नये, ते अशुभ असतं. त्यामुळे दिवा विझणार नाही अशा ठिकाणीच तो ठेवला पाहिजे आणि शक्य असल्यास अखंड दिवा लावावा. दिव्यामध्ये वेळोवेळी तेल टाकत जावे आणि जिथे अखंड दिवा लागला जातो तिथे साक्षात लक्ष्मी नांदते. मित्रांनो, एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. बरेच जण पूजेच्या वेळी एखादा तेलाचा दिवा लावलेला असतो आणि त्याच दिव्याने मग तुपाचा देखील दिवा लावतात, तर असं करणं टाळलं पाहिजे. मित्रांनो, घरातील सदस्यांना आरोग्य प्राप्ती व्हावी यासाठी पूर्व दिशेला दिव्याची वात ठेवणे फार शुभ मानले जाते. त्यामुळे घरातून रोगराई तर दूर होतेच, पण घरातील सदस्यांना आरोग्य प्राप्त होऊन ते दीर्घायुष्य होतात. घरामध्ये जर मानसिक ताण किंवा निगेटिव्हिटी पसरली असेल तर मात्र पश्चिम दिशेला दिवा लावावा. ज्यांना धनप्राप्तीची अभिलाषा आहे अशा लोकांनी उत्तरेला दिव्याची ज्योत ठेवली पाहिजे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा म्हणून ओळखली जाते. दक्षिण दिशेला मात्र दिव्याची वात ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे.
मित्रांनो, मारुतीरायाची जर तुम्ही सेवा करत असाल तर त्यावेळेस चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता, त्यामुळे मारुतीराया लवकर प्रसन्न होतात. तर आता पुढे बघूया मित्रांनो, घरामध्ये वाईट आणि चांगली या दोन्ही प्रकारच्या ऊर्जा या कार्यरत असतात. वाईट ऊर्जा सातत्याने आपल्या देवपूजा किंवा देवाचं कार्य करण्यामध्ये विघ्न आणत असतात. कधी कधी तुम्ही बघितलं असेल की देवाचा दिवा हा वारंवार विझतो. तर असं होत असेल तर तुम्ही एक काम करू शकता की थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे आणि गंगाजल आणि एक चौकोन आखायचा आहे किंवा वर्तुळाकार आखायचा आहे आणि त्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. गंगाजल हे खूप पवित्र आहे. गंगाजलाच्या पावित्र्यामुळे वाईट शक्तीत कोणतेही विघ्न आणू शकणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.